अमरावतीत अवैध वाळू वाहतुकीविरुद्ध पोलिसांची मोठी कारवाई समोर आली आहे. गुन्हे शाखेच्या पथकाने तीन ट्रक, डंपर आणि त्यातील वाळूसह कोट्यवधी रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमध्ये सहा आरोपींविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पाहूया सविस्तर रिपोर्ट. गुन्हे शाखेने अवैध धंद्यांवर कारवाईचा धडाका सुरू केला आहे. अलीकडेच पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की काही व्यक्ती तीन वेगवेगळ्या ट्रकमधून बेकायदेशीर वाळू वाहतूक करीत आहेत. याच माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून तीन ट्रक, डंपर आणि त्यातील वाळू पकडली. या कारवाईत पोलिसांनी तीन ट्रक जप्त केले. यामध्ये ट्रक क्रमांक एम एच सत्तावीस डी टी शहाऐंशी त्र्याऐंशी, एम एच सत्तावीस बी एक्स एकाहत्तर सहासष्ट आणि एम एच अठ्ठावीस बी बी साठ सहासष्ट असा समावेश आहे. या तिन्ही वाहनांची एकूण अंदाजे किंमत एक कोटी चौवेचाळीस लाख रुपये आहे. या ट्रकमध्ये असलेला एकूण एक लाख अठ्याहत्तर हजार चारशे बारा किलो वाळूची अंदाजे किंमत दोन लाख सदुसष्ट हजार चारशे पन्नास रुपये आहे. अशा प्रकारे पोलिसांनी एकूण एक कोटी छेचाळीस लाख सदुसष्ट हजार चारशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत पोलिसांनी तीन ट्रक चालकांना ताब्यात घेतले आहे. शेख शहजाद, शेख मोहम्मद, शेख वकील, शेख हबीब आणि गजेंद्र धनाजी युवनाते याशिवाय वैभव रामदास बिजवे, मुदस्सिन अहमद, निसार अहमद मंसुरी आणि अजय श्याम ढवळे हे तीन ट्रक मालक फरार आहेत. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या चालकांसह फरार मालकाविरुद्ध नांदगाव पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई अवैध वाळू वाहतुकीला आळा घालण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. तर ही होती अमरावतीतील अवैध वाळू वाहतुकीवर झालेली मोठी कारवाई. पोलीस पुढील तपास करीत आहेत आणि फरार आरोपींचा शोध सुरू आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.